शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे, आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार, इंस्टाग्राम पेज ॲग्री खुशाल SK या पेजवर सगळ्यांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आता जर बघितलं तर झाड झालेलं 31 दिवसाचं आणि हे तुम्हाला स्वप्नाचं वाटणार नाही की 31 दिवसाचं झाड आहे, कारण की अशी स्टेज बनणं म्हणजे खूप मुश्किल असतं. तर आता माझे भरपूर प्लॉट या पद्धतीचे असतात तर शेतकऱ्यांना ते खोटं वाटतं. आता मी या प्लॉटवरचा इंटरव्ह्यू टाकलेला आहे किंवा टाकल तर तुम्ही तो बघू शकता. अशा स्टेजमध्ये झाडाला काय गेलं गेलं पाहिजे. आता जर बघितलं ढगाळ वातावरण आहे, ढगाळ वातावरणामध्ये जर म्हटलं तर जे काही स्प्रे नियोजन करायचं असतं, ड्रिप नियोजन करायचं असतं, ते सगळ्यात महत्त्वाचं झांतो. त्यानंतर जर बघितलं आपण बॅक्टेरियल अर्ली ब्लाईट आणि लेट ब्लाईट याचं नियोजन करणं खूप गरजेचं असतं. यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, ड्रिप ॲप्लिकेशनमधून 1 किलो कॉपर 1 एकराला सोडून द्यायचं आहे. त्यानंतर जर बघितलं तर व्हॅलिडामायसिन 1000 ml सोडा. त्यानंतर बघितलं तर तुम्हाला ड्रिपमधून द्यायचंच असेल तर तुम्ही सुडोमोनस आणि बॅसिलस एकत्र करून देऊ शकता किंवा सुडो आणि ट्रायको देऊ शकता. अशा कंडिशनमध्ये जर बॅक्टेरिया गेला तर तुम्ही कॉपर देऊ नका आणि कॉपर दिलं तर बॅक्टेरिया देऊ नका, अशा प्रकारे करा किंवा मग 15 दिवसात दोन्हीमध्ये गॅप ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या स्टेजमध्ये तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड पण द्यायचं असतं, कारण की जेणेकरून ज्या काही मुळ्यांना निमॅटोड आलेले असतात हे पूर्णपणे नाहीसे करण्यासाठी आपल्याला फॉस्फरिक ॲसिड सोडून कॉपर दिल्यानंतर भरपूर प्रमाणावर आपल्याला रिझल्ट मिळतो. त्यानंतर दुसरा जर रिझल्ट बघितला आपण तर पानावर येणारा टिपका, त्यानंतर फळावर येणारा टिपका ज्याला देवी रोग म्हणतो आपण, पूर्णपणे नियंत्रण मिळतं आपल्याला. या स्टेजमध्ये वरून काही स्प्रे टाकायचे ते मागच्या व्हिडिओमध्ये मी उल्लेख केलेलाच आहे, तरी एक सजेस्ट म्हणून टाकून देतो तुम्हाला. कॉपर स्टेप्टो तो एक बेस्ट स्प्रे कॉम्बिनेशन. कॉपर वापरताना तुम्हाला फुलकळी असेल तर वापरायचं 250 ग्राम आणि स्टेप्टो 60 ग्रॅम. त्यानंतर Z78 स्टेप्टो बेस्ट कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर जर बघितलं तुम्ही स्कोरकवर स्टेप्टो टाका. त्यानंतर जर टाकायचं असेल तर कर्जेट आणि स्टेप्टो टाका, कुप्रोपिक स्टेप्टो टाका. हे भरपूर कॉम्बिनेशन झालेले आहे, आता 4-5 कॉम्बिनेशन दिलेले, कोणताही एक वापरा किंवा 3-3 4-4 दिवसाच्या गॅपनी मारा. 4 दिवसाचाच गॅप ठेवा साधा साधी, 3 दिवस बेस्ट राहील. 3-4 दिवसाच्या गॅपनी मारा, 100% तुमच्या प्लॉटवरचा जो देवी रोग आलेला आहे किंवा झांतू आलेला आहे किंवा अर्ली ब्लाईट लेट ब्लाईट आलेला आहे पूर्णपणे कंट्रोल होईल. आणि जर तुम्हाला ही माहिती योग्य वाटली आणि जर प्लॉट रजिस्टर करावा वाटला तर नक्की खाली दिलेला नंबर आहे, प्लॉट रजिस्टर करा, जेणेकरून प्लॉटच्या कोणत्याही प्रकारे तुमची हानी होणार नाही, पूर्णपणे प्लॉट बचावामध्ये राहील. पूर्णपणे त्याचं नियोजन आम्ही देत असतो, पूर्ण शेड्यूल फॉलो करा, कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही. सोबतच पूर्णपणे किट वापरा तरच तुम्हाला असे रिझल्ट बघायला मिळतील. विनाकारण नुसतं मार्गदर्शन घेऊन तुम्हाला असं काही जर बघितलं असे रिझल्ट भेटणार नाही शक्यतो, कारण की जे काही आपण झाडाला देत असतो ते खूप गरजेचं आहे. आपण इम्युनिटी पॉवर देत असतो आणि हे तुम्हाला वापरणं गरजेचं आहे. या प्लॉटला वापरलेली आहे अशा प्रकारे आता 31 दिवसाची डेव्हलपमेंट आहे, कोणत्याही प्रकारे खोटं नाही, रियालिटी. जर योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. धन्यवाद.